एक कोटीची एफ डी, किलोभर सोनं, रेंज रोव्हर कार, नवरदेवाला बक्कळ हुंडा, व्हिडिओ झाला सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल. सध्या सोशल मीडियावरील एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो नवरदेवाला मिळणाऱ्या हुंड्याबाबतचा आहे. हुंडा स्वरूपात नवरदेवाला जो काही करोडोचा ऐवज मिळाला आहे ते पाहून नक्कीच धक्का बसेल. असा हुंडा कदाचित तुम्ही कधीतरीच पाहिला असेल. जुन्या काळापासून चालत आलेल्या अशा अनेक कुप्रथा आजही आहेत, ज्या हळूहळू संपत आल्या. त्यातील एक प्रथा म्हणजेच हुंडा घेणं. कारण यामुळे कित्येक हुंडाबळी प्रकरण घडायचे. त्यामुळे सरकारने हुंड्याबाबत अनेक कठोर पावले उचलली. पण काही ठिकाणी काही भागांमध्ये हुंडा घेणं ही प्रथा अजूनही सुरूच आहे. भलेही त्याचं स्वरूप बदललं असेल, पण अजूनही काही ठिकाणी हुंडा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात घेतलाच जातो. आता ही बाब तेवढ्याच गंभीरतेने घेता काही वेळा मुलीच्या वडिलांकडून आपणहून नवरदेवाला वस्तू, सोने दिलं जातं असे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये नवरदेव त्याच्या सासऱ्यांसमोर बसलेला आहे. त्याच्या हातात खूप सामान आहे आणि मागून हुंड्यात त्याला दिलेल्या वस्तूंची यादी आणि माहिती दिली जात आहे. या व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे नवरदेवाच्या हातात कापड, नारळ, सफरचंद आणि पाचशे रुपयाचे बंडल आहे. करोडोची एफ डी ते रेंज रोव्हर कार आणि बरंच काही. तेव्हा मागून एक व्यक्ती लग्नात जावयाला सासऱ्याकडून देण्यात येणाऱ्या वस्तूंची यादी वाचून दाखवत आहे. या यादीप्रमाणे नवरदेवाला सहाशे पन्नास मीटरचा प्लॉट, महामार्गावर एकशे वीस मीटरचा प्लॉट देण्यात आला आहे. तसेच रॅडो घड्याळ, Range Rover car, Toyota Innova, मुलाला दोन पॉईंट पंचवीस किलो सोने देण्याचीही चर्चा आहे. यासोबतच पाच किलो चांदी हुंड्यात देणार आहे. शिवाय एक कोटीची एफ डी आहे, जी दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होईल. त्याचबरोबर कन्यादानमध्ये एक्कावन्न लाख रुपये दिले जाणार आहेत. तर नेटकऱ्यांनी याच्यावरती संताप व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ अभि ऑन नाईंटी नाईन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याची माहिती उपलब्ध नाही. मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होत आहे. तसंच हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी मात्र चांगला संताप व्यक्त केला आहे. नेटकऱ्यांनी व्हिडिओवर कमेंट करून नाराजी व्यक्त केली आहे. एकाने लिहिले की अशा हुंडा पद्धतीला प्रोत्साहन देऊ नये. तसंच एकाने लिहिलं कमेंट केले आहे की मुलगा भिकारी आहे का?